छावा चित्रपटातील आक्षेपार्ह भाग वगळा, अन्यथा राज्यभर आंदोलन छेडू, सुहास राजे शिर्के यांनी इशारा दिलाय. अभिनेता विकी कौशलच्या छावा चित्रपटामध्ये इतिहासाची मोडतोड करून काही आक्षेपार्ह सीन घेण्यात येत असल्याचा आरोप होत असतानाच या चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी शिवप्रेमींकडून होते. यातच साताऱ्यामधील महाराणी येसुबाई फाउंडेशनचे सर्वेसर्वा सुहास राजे शिर्के यांनी देखील या घटनेचा निषेध केलाय.
छत्रपती घराण्यातील संभाजी महाराज व महाराणी येसुबाई यांच्याविषयी विपरीत चित्रीकरण केलेलं आहे. हे करण्यामागचा हेतू त्यांचा टी आर पी वाढावा. तो टी आर पी वाढवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातील कोणाचाही वापर करू नये. तसे केल्यास चित्रपट तर प्रदर्शित होऊन देणारच नाही, परंतु सदृश्य मानहानीचा दावा दाखल करणार.